तुमचेही केस लवकर पांढरे होत आहेत का? तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. ayurveda नुसार ज्या व्यक्तींची पित्त प्रकृती असते त्यांच्यामध्ये प्रीमॅच्युअर हेअर ग्रेइंग हे लवकर दिसून येत असतं. तसंच पित्तवर्धक आहार जर आपण रेग्युलर सेवन करत असू तर त्याने सुद्धा आपले केस लवकर पांढरे होत असतात. जसं शेंगदाणा आहे, मेथी आहे, आलं लसूण आहे, हे पदार्थ आहारात कमी केले पाहिजेत. त्याचप्रमाणे जेनेटिकलीही काहींमध्ये ही टेंडन्सी दिसून येत असते की त्यांचे केस हे लवकर पांढरे होत असतात. त्याचबरोबर ज्यांच्यामध्ये खूप प्रमाणात जास्त प्रमाणात स्ट्रेस असतो, कामाचा स्ट्रेस असतो किंवा फॅमिली स्ट्रेस असतो, त्यांच्यामध्ये सुद्धा असं दिसून येतं की केस हे लवकर पांढरे होत असतात. तर आता ह्याच्यावर आपण काय करू शकतो? माझ्याकडे पेशंट जेव्हा क्लिनिकमध्ये येतात तेव्हा अगदी थोडे केस पांढरे व्हायला लागलेले असतात तेव्हाच आपण त्यांना ट्रीटमेंट देतो. कारण का काय होतं, जेव्हा केस थोडे पांढरे होतात आपण केसांना कलर लावणं, मेहंदी लावणं असं करायला जातो. हे केमिकल वापरल्यामुळे जी चेन आहे केस पांढरे होण्याची ती लवकर व्हायला लागत असते आणि ती वाढत जात असते. तर त्याला कुठेतरी वेळेवर ट्रीटमेंट घेणं हे खूप गरजेचं असतं. त्यासाठी तुम्ही घरगुती काय उपाय करू शकता? तर त्यासाठी तुम्ही रेग्युलर केसांना तेल लावणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही कढीपत्ता घालून जर ते तेल गरम केलं, तेल आणि कढीपत्ता काळा होईस तो ते तापवायचं आणि हे तेल आहे ते आठवड्यातनं एकदा केसांना लावायचं असतं. त्याचप्रमाणे पित्तवर्धक म्हणजे पित्त जर आपल्या शरीरात वाढलंय तर ते कमी कसं आपण करू शकतो? तर आहारामध्ये गुलकंद घेणं किंवा कोकम सरबत पिणं, वाळा सरबत पिणं, असं पित्त कमी करणारं जे काही आहारात आपल्याला ॲड करता येईल ते आपण आहारात ॲड करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर हेअर ग्रेइंगबद्दल जर ट्रीटमेंट तन्वीची जाणून घ्यायची असेल किंवा तुम्हाला त्यासाठी consultation हवं असेल तर जरूर माझा जो काही व्हॉट्सॲप नंबर आहे त्याच्यावर जरूर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.